नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या एक या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपली ड्युटी लागली शेळ्यांक आणि मी शेळ्या सोडल्या आणि एक 10-15 मिनटं अंतरावर पुढं गेलो आणि तिथं मला दोन तेल्या सतार सापडले मित्रांनो. तर म्हटला अजून तेल्या सतार सापडू आपण आणि यांच्यावर एक व्हिडिओ बनवू. तर मित्रांनो, परत मी तेल्या सतार शोधले तर मला परत 4-5 सापडले ते मित्रांनो. तर मित्रांनो, मी तुम्हाला ते दाखवून देतो. त्यापूर्वी मित्रांनो, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर तुम्हाला हा चेहरा नवीनच वाटेल मित्रांनो. आणि मित्रांनो, जर तुम्हाला सह्याद्रीतील खरेखुरे जीवन अनुभवायचे असेल मित्रांनो, तर मित्रांनो माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. मित्रांनो, तुम्हाला या चॅनलवर सह्याद्रीतील जे रानभाज्या, काही वन औषधी ते तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि गावाकडचे माझे काही व्हिडिओ असतात, ट्रेकिंग कॅम्पिंगचे व्हिडिओ असतात, ते मी मित्रांनो माझ्या चॅनलवर शेअर करत जाणार आहे मित्रांनो. तर तुम्हाला जर पूर्ण सह्याद्री एक्सप्लोअर करायचं असेल तर मित्रांनो, सह्याद्रीतील जीवन, खेडेगावातले जीवन कसं असते तर तुम्हाला या चॅनलवर पूर्ण अनुभवायला मिळणार आहे मित्रांनो. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मी परत एकदा सांगतोय. आणि मित्रांनो, हे खूप छान दोन फुलं मला इथं दिसली. आणि मित्रांनो, इथं पुढं आपल्या शेळ्या चरवू राहिल्या ती. आणि मित्रांनो, इथंच पाठीमागं मला पहिल्यांदा दोन तेल्या सतरा सापडली. नंतर मी बरंच 4-5 तेल्या सतरा शोधली ती मित्रांनो. आणि मित्रांनो, ते तुम्हाला दाखवून देतो बघा. तर मित्रांनो, इकडंच पुढं आपल्याला तेल्या सतार सापडले ते 7-8 परत. आणि इथं एक गावतात एक तेल्या सतार, ते पण तुम्हाला दाखवून देतो. हे बघा, इकडं पुढं आहे आणि ते एकदम तेलकट असतंय, वरून पाणी दिसतंय. हे एकदम तेलकट आहे आणि एकदम तेलकट तेलकट लागत आहे. आणि याच्यावर माती पण आली थोडी बघा, मातीतूनच उगवत आहे, त्याच्यामुळं याला माती माखलेली असेल. तर हे वरतून तेलकट दिसते आणि खालून एकदम सफेद दिसते. आणि याच्यावर एकदम तेल असल्यामुळे आणि छत्रीसारखं दिसत असते, त्याच्यामुळं याला तेल्या सतारा असे म्हणतात. तर हे गवतात किंवा झाडाखाली पाऊस पडल्यानंतर येत असते. आणि इथं पुढे मी 7-8 उपटून ठेवले ते तुम्हाला दाखवतो. हे बघा, तर हे बघा, मी एक उपटलं आहे, खालून सफेद असतोय आणि त्याचा कंद मित्रांनो असा असतोय मित्रांनो. त्याला थोडी माती माखलेली असते, तो घ्यायचा नाही मित्रांनो भाजी करायच्या वेळेस. तर वरतून तेलकट आणि खालून सफेद असतोय. तर मित्रांनो, याची भाजी कशी बनवायची, कांदा कापायचा आणि थोडंसं तेल, मीठ, मिरची, हळद आणि तेलामध्ये एकदम करपून घ्यायचं मित्रांनो. आणि थोडंसं पाणी टाकायचं आणि तव्यावर कोरडी भाजी करायची किंवा मिरची पण करू शकता मित्रांनो, खूप छान लागते. तर अशा एकदम सिंपल आणि साध्या पद्धतीमध्ये याची भाजी बनवायची.
तुम्ही बघितलं ना तेल्या सतार कसा असतोय. तर मित्रांनो, हीच आपली जंगलातली मशरूम आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, ही एकदम नॅचरली पाऊस पडल्यानंतर 7-8 दिवसामध्ये हे उगवायला सुरुवात होते गवतामध्ये किंवा झाडाखाली. तर मित्रांनो, ही एकदम नॅचरली बनलेली मशरूम असते. आणि मित्रांनो, ही एकदम तुरळक प्रमाणामध्ये सह्याद्रीमध्ये सापडत असते. तर ही एक मशरूमचाच भाग आहे. तर मित्रांनो, ही भाजी जर तुम्हाला सापडली तर अवश्य खुडून घ्या आणि खा मित्रांनो, एकदम पौष्टिक असते ही भाजी. आणि मित्रांनो, तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. मी आत्ता पाऊस सुरू झाला आहे मित्रांनो, मी आता आमच्या रानामध्ये भरपूर भाज्या असतात मित्रांनो, ते पण तुम्हाला दाखवून देण्याचा प्रयत्न करणार आहे. तसेच काही औषधी झाडे असतात ती, वेली असतात ती, ते पण मी तुम्हाला सांगणार आहे नंतर हळूहळू. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवा. तर भेटूया पुढच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल.